ओम गणगणपतये नमः. मित्रांनो नमस्कार. आपण एक खास चर्चा करणार आहोत आणि ती चर्चा कशी आणि चर्चामध्ये काय असणार आहे आणि नवीन ट्विस्ट काय असणार आहे, तर आपण एक जाणून घेऊया. मित्रांनो, जमाना बदलत चाललेला आहे, तरी पण आपले लोक काहीतरी मागं आहे आणि इतर ठिकाणी लोक कामं करतात त्यांच्या त्यांच्या मर्जीने, काहीतरी पोट भरण्याचं ते प्रयत्न करतात. आपली कला दाखवण्याचा प्रत्येकांना अधिकार आहे आणि या कलेबाबत आपण काय जाणतात आणि काय माहीत याचा आपण सविस्तर वृत्तांत घेणार आहोत आणि त्याचा आढावावर आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी दिलीप मिसाळ स्वागत करीत आहे दिलीप मिसाळ रेलगावकर या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, एकीकडे डिजिटल मीडिया, बरेचसे काही सोशल मीडियावर आपण ॲक्टिव्हिटी असतात मित्रांनो. यूट्यूब असो, फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, तरी दुनिया याच्यामध्ये अग्रेसर आहे. कारण की काय, एकीकडे डिजिटल मीडिया आणि एकीकडे आपलं बदलतं राहणीमान. तर मित्रांनो, आपण पुस्तकांचं खूप साऱ्या काही विसरत चाललेलो आहे. खास करून ग्रंथ असेल, भगवद्गीता असेल, जे काही आहे ते आपण ह्या डिजिटल मीडियामध्ये मग्न होत चाललेलो आहे आणि त्याचा जो ग्रंथ आहे, जे काय पुस्तक आहे, तर त्याचा विसर खूप कमी होत चाललेला आहे. आणि कलाक्षेत्रामध्ये जो कोणी व्यक्ती काम करतो तर त्या व्यक्तीला खेचण्याचा कसा प्रयत्न करायचा हे लोकांना चांगलं माहीत आहे मित्रांनो. तर आपण काय करतात मित्रांनो, समजा XYZ कोणी व्यक्ती पुढे चालला तर त्याचा टांग कसा खेचायचं हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे मित्रांनो. हे टेक्निकल युगामध्ये चांगलंच संभव्य झालेलं आहे मित्रांनो, खरं म्हटलं जरा. तर मित्रांनो, बरेच संतांनी आपल्यासाठी प्रयत्न केले, लोकांना एकत्रित कसे आणावे, त्याला ज्ञानाची भाषा कशी समजावी, ही संतांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. जसे की ज्ञानेश्वर माऊली यांनी संस्कृतमधले जे गीता आहे, गीतेचा अध्ययन त्यांचं प्राकृतिक भाषेमध्ये अनुवाद कसा करायचं, घडून आणायचा आणि लोकांना त्याचा फायदा कसा व्हावा, हे ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्यासाठी बरेचसे काही कष्ट केलेले आहे.
आणि मार्तंड जे काही ज्योतिषशास्त्र आहे मित्रांनो, जे कोणी ब्राह्मण असेल तर ते लोकांना पहिल्या काळी ज्ञान पुरवत नव्हते मित्रांनो आणि बरेचसे लोक त्यापासून वंचित राहिले. आणि ज्ञानोबा माऊलींना याबाबत कुठेतरी खंत वाटली आणि त्यांना असं वाटले की आपल्याला काहीतरी लोकांना ज्ञान मिळायला पाहिजे, लोक समाजात वावरायला पाहिजे, हा हेतू त्यांचा होता. आणि खरंच लोकांचा एवढा अहंकार असून त्यांनी लोकांचा अहंकार नष्ट केला, तरी पण आपल्यामध्ये मनामध्ये आणखीनसुद्धा अहंकार जागलेला आहे मित्रांनो. खरं म्हटलं सॉरी, अहंकार जागी झालेला आहे आणि तुमच्या मनामध्ये अहंकार हा नष्ट झाला पाहिजे मित्रांनो. अरे ही तुम्ही कशामुळे हे करतात की जी डिजिटल मीडिया आहे तर त्यांनी तुम्हाला संभ्रमित केलेलं आहे, त्याचा काहीतरी चांगला फायदा घ्या मित्रांनो. जसा समाज बदलत चाललेला आहे ना मित्रांनो, तर त्यामध्ये आपल्यामध्ये एकीकरण असायला पाहिजे, एकाग्रता असायला पाहिजे आपल्यामध्ये. जसं खेड्यागावामध्ये जाऊन पहा, एकमेकामध्ये एकीकरण असतेच, एकमेकांची विचारपूस करतो आपण. तो सोशल मीडियाद्वारे लोकांना ट्रोल करतो. हे ट्रोल करणं तुम्ही सोडून द्या मित्रांनो. हा माझा एवढेच म्हणणं आहे. माझा विषय आहे समाजातील एकीकरण. यामुळं तुमचं समाजामध्ये एकीकरण वाढायला पाहिजे. ज्ञानेश्वर माऊलींनी एवढे कष्ट घेतले नसते तर आपल्याला पुरेपूर ज्ञान मिळालं नसतं मित्रांनो. आपल्याला संस्कृत म्हणजे संस्कृत वाचावे लागले असते आणि कर्मकांडांचा अत्याचार आपल्याला सहन करावा लागला असता आणि त्यांचं ज्ञान आपल्याला मिळालं नसतं आणि ते ज्ञान त्याच्यापुरतंच मर्यादित असतं भावांनो. तर याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढल्या भागामध्ये. नमस्कार मित्रांनो, बाय बाय.